नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बोला ओम नमो व्यंकटेशाय. बघा, तुम्हाला टायटलवरून कळालंच असेल की आज आपण व्यंकटेश स्तोत्राचे पाठ किंवा व्यंकटेश स्तोत्राचे मंडल या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कसे करायचे आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, इथं हा जो तुम्ही फोटो बघताय तो मी जेव्हा तिरुपतीला गेलेले तेव्हा मी हा मोठा फोटो किंवा ही फोटो फ्रेम घेऊन येऊन माझ्या इथं देवाघराच्या वर लावलेली आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण भगवान विष्णू किंवा स्वामींची, दत्त महाराजांची आणि माता लक्ष्मीची व्रत आणि सेवा करतो, कारण हा महिना तितकाच पवित्र आहे आणि तेवढाच त्या सेवेला खूप मान दिला गेलेला आहे किंवा त्या प्रभावी सेवा देवापर्यंत लवकर पोचतात. तर बघा, भगवान व्यंकटेश ज्यांना बालाजी व्यंकटेश्वर किंवा tirupati balaji या नावाने ओळखले जाते, बालाजींना भगवान विष्णूंचाच अवतार मानले जाणारे हे एक देव आहे. हा देव समृद्धी, धन, सुख आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहे. व्यंकटेश स्तोत्र मंडळ हे पाठ भगवान व्यंकटेश्वरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी हा एक प्रभावी उपाय आहे. हे स्तोत्र एकवीस वेळा करणे म्हणजेच एक मंडल असते. हे स्तोत्र भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र म्हटले जाते. तर हे स्तोत्र कोणी करावे, तर ज्यांना खूप आर्थिक अडचण आहे किंवा फायनान्शियल खूप लॉस झालेला आहे, मग तो पर्सनल असो किंवा बिझनेसमध्ये असो. बघा, नोकरीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत किंवा ज्या जोडप्यांना संतती होत नाही आहे किंवा भरपूर प्रॉब्लेम्स आहेत किंवा अजून कोणतीही तुमची चांगली इच्छा असो, तर तुम्ही ही प्रभावी सेवा करू शकता. बघा, आपण कायम म्हणतो की आफ्टर ऑल तुम्हाला तुमच्या कर्माप्रमाणेच तुमच्या सेवेचं फळ मिळत असतं. बघा, म्हणून काय आपण सेवा किंवा प्रयत्न करू करणं सोडून देतो का, तर अजिबात नाही. बघा, प्रयत्न आणि सेवा करणं हे खूप आपल्या एक जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे आणि तो सततच आपल्याला करत राहायचा आहे. त्यामुळे आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी एकवीस किंवा एक्केचाळीस दिवसांची ही सेवा केली आहे त्यांना त्यांना नक्कीच एकशे दहा टक्के ह्याचा अनुभव आलेला आहे. सो आता तुम्ही ही सेवा तुमचं गुरुचरित्र पारायण किंवा जेव्हा उद्यापन होणार आहे त्याच्यानंतर तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. आता ही सेवा तुम्हाला रात्री बारा वाजताच करायची आहे. बरोबर बाराला तुम्हाला स्तोत्राचं पठण करायला सुरुवात करायची आहे. बाराच्या अगोदर एक मिनटं नाही आणि बाराच्या नंतर एक मिनटं नाही, बरोबर डॉट बाराला तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. त्यामुळे त्याच्या अगोदर साडे अकराला तुम्ही छान आंघोळ करून स्वच्छ धुतलेले साडी किंवा ड्रेस चालू शकतो, तुम्ही काहीही घाला, हातात एक एक बांगडी, कपाळाला कुंकू किंवा टिकली, डोक्यावर ओढणी घ्या, छान बालाजींचा फोटो किंवा विष्णूंची मूर्ती किंवा फोटो किंवा स्वामींची मूर्ती किंवा फोटो, तुम्हाला काहीही चालेल. छान त्याला पुसून घ्या, अष्टगंध कुंकू लावा आणि एक छान न तुपाचा किंवा तेलाचा सुद्धा तुम्ही दिवा इथं लावू शकता. आता पहिल्या दिवशी तुम्हाला स्तोत्र पठण करण्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे, म्हणजेच तुमची जी काही अडचण किंवा तुमची जी काही इच्छा आहे ती बालाजींना किंवा व्यंकटेश्वराला आपण बोलून दाखवायची आहे आणि मगच आपल्या वाचनाला सुरुवात करायची आहे. बघा, आता मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही व्यंकटेश स्तोत्र हे जे संस्कृतमध्ये आहे तेच वाचा, कारण हे अत्यंत प्रभावी आणि इफेक्टिव्ह आहे आणि छोटं असल्यामुळे तुमचे पाठ लवकर होऊन जाते. बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला उठायचं असतं, डबा टिफिन सगळं, जॉब सगळं असतं, त्यामुळे हे छोटं स्तोत्र आहे पण तेवढंच इफेक्टिव्ह आहे. बघा, तुम्हाला शार्प बारा वाजता हे सुरू करायचं आहे. वाचताना तुमचे जे उच्चार आहेत ते स्वच्छ आणि स्पष्ट ठेवा. मनातल्या मनामध्ये वाचू नका, थोड्या मोठ्या आवाजात वाचा, म्हणजे तुम्हाला ते जे व्हायब्रेशन्स जाणवतील. बघा, आता हे जर तुम्ही वाचणार असेल तर दहाव्या ओळीपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला वीस खेपा दहाव्या ओळीपर्यंत वाचायचं आहे आणि एकवीसव्या वेळे वेळेला तुम्हाला पूर्ण पं पंधरा ओळी सॉरी पंधरा ओळींपर्यंत तुम्हाला म्हणजे फलश्रुतीसहित तुम्हाला पूर्ण स्तोत्राचं तुम्हाला वाचन करायचं आहे. आता तुम्हाला समजलं असेल की दहाव्या ओळीपर्यंत तुम्हाला वीस खेपा वाचायचं आहे, एकवीसव्या वेळेला पूर्ण पंधरा ओळी म्हणजे पूर्ण फलश्रुतीसहित तुम्हाला वाचायचं आहे. आल्यानंतर तुम्ही झोपू शकता. आता नियम किंवा अटी काय आहेत तर बघा, तुम्हाला नॉनव्हेज म्हणजे मांसाहार कडकडीत वर्ज्य, भले तुम्ही तीन दिवसांचा पाठ करा, एकवीस दिवसांचा करा किंवा एकेचाळीस दिवसांचा करा. नॉनव्हेज, दारू, सिगरेट, गुटखा, तंबाखू, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, ईर्ष्या कोणाची करायची नाही, खोटं कोणाशी बोलायचं नाही, कोणावरही कुठलाही खोटा आरोप करायचा नाही, या सगळ्यापासून आपल्याला दहा फूट लांब राहायचं आहे. तर सेवा तेव्हाच फलदायी होते जेव्हा तुम्ही हे सगळ्या गोष्टी तुम्ही पालन करता आणि तुम्हाला तुमचं सेवेचं फळसुद्धा हे शंभर टक्के मिळतं. आता मेन नियम म्हणजे तुम्हाला भले तुम्ही तीन, एकवीस, एकेचाळीस दिवसांची सेवा जेव्हाही करणार असाल तेव्हा तुम्हाला ब्रह्मचर्येचं पालन मात्र करायचं आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर सोयर किंवा जर सुतक मध्येच जर आलं तर तुम्हाला परत नव्याने हा संकल्प घेऊन परत नव्याने तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. बघा, तुम्हाला जर संतती नसेल तर ही सेवा तुम्ही जोडप्याने म्हणजे तुम्ही आणि तुमचे मिस्टर दोघंही बसून ही सेवा तुम्ही तीन, एकवीस किंवा मी तुम्हाला म्हणेन की एकेचाळीस ही सर्वात एकवीस आणि एकेचाळीस ही सर्वात प्रभावी सेवा आहे.
त्यामुळे तुम्ही एकवीस किंवा एकेचाळीस दिवसांचीच सेवा करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. अजून एक म्हणजे असं म्हणतात की जेव्हा आपण ह्या सेवेला लागतो, म्हणजे भले ती तीन दिवसाची असेना, एकवीस दिवसांची असेना किंवा एकेचाळीस दिवसांची असेना, तुम्हाला भगवान विष्णू किंवा भगवान बालाजी किंवा tirupati balaji किंवा व्यंकटेश्वर बालाजी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये किंवा तुमच्या स्वप्नामध्ये किंवा तुम्हाला काही आवाज ऐकू येतो किंवा लाटांचा आवाज ऐकू येतो किंवा तुम्हाला छान अष्टगंधांचा किंवा चंदनाचा वास यायला लागतो किंवा तुमच्या स्वप्नांमध्ये ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन तुम्हाला या एकवीस किंवा एकेचाळीस दिवसांमध्ये शंभर टक्के तुम्हाला दर्शन देऊन जातात. याचा अनुभव घ्या. बघा, व्यंकटेश्वर बालाजी किंवा बालाजीची जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा माझा अनुभव मी तुम्हाला सांगते. मी इथं बँगलोरमध्ये राहतो, आम्हाला तिरुपती खूप जवळ आहे. सो आम्ही वर्षातनं दोनदा तरी आम्ही नक्की जाऊन येतो. आम्हाला ह्या तीन वर्षांमध्ये प्रचंड अनुभव आलेला आहे. मी तुम्हाला सांगू शकत नाही एवढा अनुभव आलेला आहे. माझ्या मिस्टरांच्या जॉबमध्ये असेना किंवा आमचे फायनान्शियल प्रॉब्लेम्समध्ये असेना किंवा फायनान्शियल गेनमध्ये असेना, आम्हाला प्रचंड याचा अनुभव आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा याचा अनुभव नक्की घ्या. आणि तुम्हालासुद्धा तेव्हाच अनुभव येईल जेव्हा तुम्ही मनापासून श्रद्धेने तुम्ही सेवा कराल आणि त्यांची भक्ती कराल. ते असे देव आहेत की ते तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला त्याचं फळ हे नक्की देतात. तुम्ही हा अनुभव आणि ही सेवा करून बघा आणि मला नंतर सांगा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.